जे जे हवे तुला ते ते मिळू दे, भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुझ्याकडे पाहून कळू दे. शिखरे यशाची सर तू करावी, पाहता वळून मागे शुभेच्छा माझी स्मरावी. तुझ्या आनंदाचा वेल गगनाला भिडू दे, आयुष्यात तुझ्या सर्व काही मनासारखं घडू दे, आयुष्यात तुझ्या सर्व काही मनासारखं घडू दे. तर आज आहे बघा माझ्या लाडक्या लेकीचा वाढदिवस आणि व गुरुपुष्यामृत योग पण आहे. तर त्यानिमित्तानं आम्ही थोडंसं बाहेर घराच्या आलो होतो. म्हटलं चला आपल्याला ज्या गोष्टी हव्या आहेत त्यासुद्धा घेऊया आणि स्वामींचं दर्शनसुद्धा घेऊया. कारण मुलीनेच सांगितलं होतं की मम्मी मला यावर्षी हॉटेलला वगैरे जायचं नाही, थोडंसं वेगळं काहीतरी आपण करूया. मग आम्ही हे सुचवलं की म्हटलं गुरुपुष्यामृत योग आहे तर आपण स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊया आणि स्वामींचं दर्शन घेऊया आणि प्रसाद वगैरे आपण तिथंच घेऊन येऊया. तर असं आम्ही थोडंसं म्हणजे योजना केली होती. त्यानिमित्तानं आम्ही घराच्या बाहेर निघालो आणि आल्यानंतर मग इथे एक शॉप आहे ए पी एम सीला, मग तिथं आम्ही आलो कारण की आम्हाला थोडेफार गोष्टी काही घ्यायच्या होत्या आणि मग त्या तिथं घेऊन मग आम्हाला पुढं जायचं होतं. तर इथं बघा खूप खूप सुंदर अशा मूर्त्या किती किती छान आहेत बघा. अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्या देवदेवतांच्या मूर्त्या, म्हणजे पूजा रिलेटेड सगळं सामान, तुम्ही समया म्हणा, आरत्या म्हणा किंवा काही अँटिक पीस म्हणा किंवा प्रत्येक गोष्टीच्या सगळं सगळं सामान या दुकानामध्ये मिळून जातं. आणि मी मागं एक हा व्हिडिओ टाकला होता बघा या दुकाना रिलेटेड, आणि तेव्हासुद्धा तुम्हाला मी दाखवलं होतं की इथे खूप छान अगदी रिजनेबल रेटमध्ये खूप छान असे वस्तू सगळ्या पितळेच्या आणि तांब्याच्या मिळतात. जास्त करून पितळेच्या गोष्टी असतात, खूपच पंचधातूच्या गोष्टी असतात. आणि जे काय आम्हाला घ्यायचं होतं त्यानिमित्तानं म्हटलं आज गुरुपुष्यामृत योग आहे तर काहीतरी आपण खरेदी करून घेऊन जावं. कारण की बघा सोनं वगैरे नेहमीच लोकं ना खरेदी करतात, पण आता सोनंपेक्षा जास्त ज्या आपल्याला गोष्टी गरजेच्या लागतात ना त्या गोष्टी घ्याव्या, मला तर असं वाटतं. कारण की बघा सोनंसुद्धा आता खूप महाग आहे आणि प्रत्येक वेळेला सोनं घेणं कुणाला पॉसिबल होतं किंवा नाही होत. पण तुम्ही जर तुम्हाला कोणत्याही गोष्टी लागत असतील अगदी पूजेच्याच म्हणा असं काही नाही आहे, तुम्हाला घरातल्यासुद्धा कोणत्याही गोष्टी जर त्याची आवश्यकता असेल तर तुम्ही ह्या दिवशी खरंच तुम्ही सांगते खरेदी करा. तुम्ही देवा रिलेटेड पुस्तकं जे ग्रंथ वगैरे आहेत, जर तुम्हाला वाचनाची आवड आहे किंवा पारायण करण्याची आवड आहे तर तुम्ही या दिवशी नक्की नक्की खरेदी करू शकता. तर माझंसुद्धा पारायण चालू आहे. आज पारायणाचा नव्वद म्हणजे पारायण माझं झालेलं आहे, नव्वदावं आज पारायण पूर्ण झालेलं आहे आणि गुरुपुष्यामृत योग आहे. तर म्हटलं चला आपण दर्शन पण घेऊ आणि आपल्याला ज्या गोष्टी पाहिजेत त्यासुद्धा घेऊ. तर स्वामी केंद्रामध्ये ना आरती असते, जिथे आम्ही जाणार आहे तिथे तुम्हाला पुढे सांगेन, ती सात वाजता असते. आणि जे स्वामी केंद्र दुसरं आहे नेरूळमध्ये तिथे साडेसहाला असते. तर बघा आता मार्गशीर्ष महिना येतो आहे आणि मार्केट थोडंसं आता हळूहळू पुन्हा फुलत चाललेलं आहे, कारण की नुकतंच आता दिवाळी संपलेली आहे आणि आता मार्गशीर्ष महिन्याची आता धांदल चालू झालेली आहे मार्केटमध्ये. बघा मुखवटे किती छान छान आलेले आहेत. तर ते मी जास्त शूट करत बसली नाही, कारण की मला स्वामी मठामध्ये आरती म्हणजे मिळावी ह्या आशेने आम्ही आलो होतो आणि तिथं आम्हाला लवकर पोचायचं होतं. त्यानंतर हे अगरबत्तीचं दुकान आहे आणि इथे आम्ही नेहमी अगरबत्ती इथेच घेतो. अगदी छान म्हणजे सुगंधित आणि खूप छान अशा अगरबत्त्या इथे मिळतात. म्हणजे अगरबत्त्या, धूप, दीप किंवा आपल्याला तुम्हाला सांगते मी भीमसेनी कापूर, साधा कापूर आणि सगळे अत्तर वगैरे सगळ्या गोष्टी इथे मिळून जातात, हळदी कुंकू वगैरे. तर पटापट त्या सगळ्या गोष्टी घेतल्या आणि मग आम्ही स्वामी मठामध्ये चाललेलो आहे. तर इथं आम्ही चाललेलो आहे जुईनगरच्या स्वामी मठामध्ये. पहिला एक व्हिडिओ मी टाकलेला आहे बघा दोन वर्षा अगोदरचा, आणि त्याच्या रिलेटेड मला खूप साऱ्या comment पण आल्या होत्या की ताई ह्या मठाबद्दल तू अजून सांग किंवा अजून तू व्हिडिओ बनव वगैरे. तर बघा प्रत्येक वेळेला मला तिथं जाणं पॉसिबल होत नाही, पण जेव्हा जेव्हा मी जाते तेव्हा तेव्हा मी शॉर्ट व्हिडिओ किंवा असा मोठा व्हिडिओ नक्की नक्की घेऊन येईन. तर आता खूप घाई होती आणि बघा आता वाजलेत सात, मला तिथून निघायला आणि सातचीच आरती होती. अंधार बघा किती पडलेला आहे, असं वाटतं की रात्रीच्या नऊ दहा वाजलेत का काय. तर या दिवशी थंडीच्या वेळात का नाही, जेव्हा थंडीचा सीझन चालू असतो त्यावेळेला किती अंधार पडतो लगेचच. आणि मग मला असं झालेलं की आपल्याला आरती मिळते का नाही मिळत, पण आम्हाला पुढे तुम्हाला कळेलच आरती थोडीशी म्हणजे एंड एंड आम्हाला भेटलाच तरी पण. आणि मग आम्ही ती आरती वगैरे घेण्यासाठीच आम्ही ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवल्या नाहीत, पण नंतर मी कधी त्या दुकानामध्ये गेले तर नक्की तुमच्यासाठी पूर्ण व्हिडिओ तो दाखवेन, म्हणजे तुम्हाला मुखवटे वगैरे पाहिजे असतील तर. तर आम्ही पोहोचलो स्वामी मठामध्ये.
नाही. तर स्वामींची आरती झाली, छान असं दर्शन झालं स्वामींचं. आणि त्यानंतर जी सेवेकरी होते ते बरेचसे सेवेकरी प्रसाद वगैरे घेऊन गेले आणि बरेचसे सेवेकरी येत होते, बरेचसे सेवेकरी जेवण करत होते, म्हणजे प्रसाद घेत होते. आम्हीसुद्धा प्रसाद घेतला. खूप खूप छान बरं वाटलं अगदी. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि उर्वरित जो कार्यक्रम होता बड्डेचा ते सेलिब्रेशन केलं. आणि अशा रीतीने माझ्या लाडक्या लेकीचा बर्थडे आम्ही सेलिब्रेशन केला. तिलासुद्धा खूप भारी वाटलं. स्वामींचा आशीर्वाद घेतला, स्वामींच्या मठामध्ये जाऊन आलो, खूप खूप भारी वाटलं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.